कल्याण ग्रामीणमधील लोढा हेवन येथे शिवसेना शिंदे गटाचे विभाग प्रमुख सुभाष अनंता पाटील व महिला उपतालुका संघटक दीपा सतीश पाटील यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झालं. त्यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, कल्याण ग्रामीण महिला संपर्क प्रमुख कविता गावंड, विधानसभा सं सहसंघटक रणजित सैगल, माजी नगरसेविका पूजा पाटील, उपतालुका प्रमुख अमोल भोगले, गजानन पाटील, शरद आव्हाड आदी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. तर उपविभाग प्रमुख विलास कांबळे, शाखा प्रमुख सतीश अमरे, उपशाखा प्रमुख रवी गायकवाड, उपशाखा प्रमुख संदीप पानसरे, सुधीर माने, उदयकुमार चिपकर, शरद कासार, तुषार पोळ, गणेश भगत, गणेश नलावडे, जगदीश तुपे, अक्षय रणपिसे, रिद्धी कांबळी, सुरेखा कोयंडे, आकांक्षा माने, अर्चना कदम, सुलोचना मस्के, राजश्री घाडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वांनी सुभेश सुभाष पाटील यांच्या समाजकार्याचं कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
विभाग प्रमुख आणि उप महिला आघाडी उपतालुका प्रमुख दीपाताई पाटील आणि विभाग प्रमुख सुभाषदादा पाटील यांचा वाढदिवस आहे. तर त्यांना म- श्री माऊली सांप्रदायिक मंडळाकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि वहिनींना आणि दादाला पुढील वाटचालीस आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
या लोढा हेवनमधील समाजसेवक सुभाषजी पाटील साहेब विभाग प्रमुख तसेच महिला आघाडी प्रमुख दीपाताई पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सर्व लोढा हेवन परिसरातील तसेच डोंबिवलीतील सर्व नागरिकांनी त्यांना भरभराट अशा शुभेच्छा दिलेल्या आहे. तरी आपण दीपाताई पाटील यांना भावी नगरसेवक म्हणून त्यांना त्यांच्या कार्याचे पोचपावती म्हणून सर्वांना विनंती आहे, आपण त्यांना सहकार्य करायचे आहे. भावी नगरसेवक म्हणून त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यायचा आहे.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, लोढा हेवनमध्ये गेली कित्येक वर्ष लोढा हेवनमध्ये गेली कित्येक वर्ष सतीशदादा पाटील हे काम करतात लोकांच्या नागरिक सुविधांचं. त्यांचा वारसा पुढे दोघं जण चालवत आहेत आणि असाच पुढे वारसा चालवतील. भावी वाटचालीसाठी माझ्या लाख लाख शुभेच्छा.
आज आमच्या शिवसेना शाखा लोढा हेवनमध्ये सुभाषदादा अनंत पाटील विभाग प्रमुख तसेच आमच्या दीपाताई सत्यवान पाटील महिला आघाडी उपतालुका प्रमुख, आज या दोघांचाही इथे बड्डे खूप उत्साहाने साजरा केलेला आहे आणि खूप सारे आशीर्वादही त्यांना मिळालेला आहे. असाच आशीर्वाद सगळ्यांचा आम्ही त्यांच्या पाठी सदैव राहणार आहे. माझ्याकडून आणि सर्व महिला आघाडीकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आई तुळजाभवानी सदैव त्यांच्या पाठीशी उभी राहावं असंच वचन.
हो, आज अ, या ठिकाणी अ, शिवसेना शाखा लोढा हेवन विभाग प्रमुख अ, सन्माननीय सुभाषजी पाटील यांचा आज वाढदिवस आहे. त्याचप्रमाणे अ, शिवसेना महिला आघाडी.